CF at 11 हा सिटीजन्स फोरम फॉर प्रभाग 11 असा एक नागरिकांचा ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये साधारण एक 60+ सोसायटीज आणि 11,500+ सिटीजन्स मेंबर्स आहेत. हा ग्रुप 2018पासनं ह्या प्रभाग 11तल्या एरियाकरता, त्याच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटकरता काम करतो आहे आणि आमचे जे मेंबर्स आहेत त्यातले ॲक्टिव्ह मेंबर्स जवळजवळ सगळे आहेत आणि ते ह्या एरियाकरता वेगवेगळ्या प्रकारच्या इश्यूजवरती काम करत असतात. PMCची जी इलेक्शन्स आता जी अनाऊन्स झालेली आहे, त्या निमित्ताने CF at 11नी एक मॅनिफेस्टो तयार केलेला आहे, जो आम्ही सर्व पक्षांच्या सगळ्या कॅन्डिडेट्सपर्यंत देणार आहोत आणि त्यांना असं आवाहन करणार आहोत की हा जर तुम्ही ॲक्सेप्ट केला तरच आमचे 11,500+ जे सिटीजन मेंबर्स आहेत आणि ऑफकोर्स बाकीचे इनडायरेक्ट कॉन्टॅक्ट्स आहेत ते तुम्हाला वोट करतील. ह्याच्यामध्ये कुठलाही पक्ष, कुठल्याही कॅन्डिडेटला आम्ही फेवर किंवा डिसफेवर करणार नाही आणि ते जे असतील त्या रायटिंगमध्ये त्यांच्या कमिटमेंटच्या अगेन्स्ट हे वोटिंग आमच्या सिटीजन्सतर्फे केलं जाईल. ह्या ज्या मागण्या आहेत त्या ऑफकोर्स त्या परत त्याच्यामध्ये कुठलाही पर्सनल अजेंडा नाही आहे. हे सगळे सिविक इश्यूशी रिलेटेड गोष्टी आहेत या आणि साधारण आमच्या एक साधारण 19 मागण्या आहेत आणि त्यातल्या ज्या मागण्यांना त्यांचं अप्रुव्हल असेल त्याप्रमाणे वोटिंग त्यांना केलं जाईल किंवा नाही केलं जाणार, हे आव्हान आम्ही आमच्या मेंबर्सना आपण करत आहोत. आत्ता आपण असं बघू शकतो की यातले मेन इश्यूज काय आहेत आमच्या एरियाला किंवा आमच्या फोरमला किंवा आमच्या फेलो सिटीजन्सना भेडसावणारे. ह्याच्यावरती थोडंसं आपण आता बोलण्यापेक्षा मे बी दाखवणं जास्त मी प्रिफर करीन. सो आपण एक थोडासा वॉक घेऊ आणि त्याच्यामध्ये हे इश्यूज थोडेसे आम्ही प्रेझेंट करू की काय काय इश्यूज आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट आम्हाला आमच्या इलेक्टेड किंवा रादर जे कॅन्डिडेट्स उभे राहणार आहेत त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत आमच्या नागरिक म्हणून. तर तुम्ही बघत असाल तर माझ्या मागे टू व्हीलरचं डबल ट्रिपल पार्किंग आहे आणि त्याचं कारण फक्त आणि फक्त एवढं आहे की ह्या एरियातच फक्त का आहे, तर कारण इथे MIT जी संस्था आहे ते लोक त्यांच्या विद्यार्थ्यांना इथे पार्किंगला त्यांच्या आत प्रिमाईसमध्ये अलाव नाही करत. त्यामुळे त्या सगळ्या ट्रॅफिक जे आहे ते पब्लिक रोडवरती येतं आणि ज्याचा तुम्ही बघितलं त्याप्रमाणे न्यूसन्स आहे क्रिएट होतो. इथे आता त्यांनी जे बघितलेलं आहे तर तुम्ही आत्ता ही जी गर्दी बघता याच्यापेक्षा खूप जास्त गर्दी संध्याकाळी पण असते आणि इतर पीक अवर्सला पण असते. सो ह्याच्या अगेन्स्टसुद्धा ॲक्शन होणं अपेक्षित आहे. ह्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ इथे जे इल्लीगल रिक्षा स्टँड आणि हे जो तयार केला गेलेला आहे किंवा मुलं ज्या प्रकारे आता इथे फक्त टू व्हीलर्स दिसत आहेत, पण तुम्हाला आता दिसेल त्याप्रमाणे की इथे फोर व्हीलर्स पण डबल पार्किंग होतात मुख्यतः संध्याकाळच्या वेळेला. सो ह्याच्यावरती आमच्या 2-3 मागण्या आहेत की ज्या परत आम्ही MITकडे पण पुटअप केलेल्या आहेत रायटिंगमध्ये आणि ज्या आम्ही ऑब्व्हियसली ज्या कॅन्डिडेट्सकडनं मॅनिफेस्टोजमध्ये पण टाकलेल्या आहेत की आम्हाला पूर्णतः MITच्या स्टुडंट स्टाफचं पार्किंग हे त्यांच्या आत प्रिमायसेसमध्ये केलेलं हवं आहे. त्यांचे साधारण 25,000+ विद्यार्थी आहेत ज्यांचा ऑलरेडी लोड ह्या एरियावरती आलेला आहे, त्यातून ह्या पार्किंगचा लोड आम्हाला या एरियामध्ये नको आहे. त्यांना त्यांनी शटल सर्व्हिस त्यांच्या मुलांकरता मेट्रो स्टेशनपासनं आणि वेगवेगळ्या डेस्टिनेशनपासनं चालू करावी.
मेट्रो स्टेशनपासनं शेअर व्हेकल्स त्यांनी चालू कराव्यात की ज्याच्यामुळे जी मुलं टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स घेऊन येतात त्याचं प्रमाण कमी होईल आणि हा जो ट्रॅफिकचा इश्यू आहे तो कमी होईल. त्याच्यामध्ये त्यांना काही जर काही आमच्या साईडनी मदत लागणार असेल ॲज अ सिटीजन फोरम, कारण याच्यामध्ये काही पॉलिटिकल इश्यूज येऊ शकतात, आलेले आहेत, तर त्यावेळेस आम्ही ॲज अ सिटीजन फोरम 11,500 जणांचा आमचा समूह त्यांना सपोर्ट करू, ज्याच्यामुळे हा ट्रॅफिकचा लोड नक्कीच कमी होईल आणि त्यामुळे ती आमची मागणी पण आहे.
आपल्या पुणे शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे फ्लेक्स लागलेले असतात ज्यांनी व्हिज्युअल पोल्युशन होतं. तर पुणे शहर आणि तसंच आमचा प्रभाग 11 पण व्हिज्युअल पोल्युशन फ्री असावा आणि स्वच्छ चांगला असावा, अजिबात त्याचे फ्लेक्स असू नयेत अशी आमची इच्छा, ही आमची मागणी आहे, तर ती पूर्ण करण्यात यावी.
आपल्या प्रभाग 11मध्ये इथे जे फुटपाथ आहेत हे असे काही ठिकाणी वापरता येतात, पण जसं पुढे आपण बघितलं हे फुटपाथ बंद झालेत आणि इथे नागरिकांना चालायला जागा नाही आहे. लोकांनी गाड्या लावल्यात, इथे अडकलेत फुटपाथ आणि पार कर्वे रोडच्या त्या टोकापर्यंत हा फुटपाथ बंद पडलेला आहे. तिथे जायचं असेल तर लोकांना बाहेर पडून जायला लागतं रस्त्याने. हे बघा, या टू व्हीलर्स आहेत इथे. आता इथे गाडी लागली आहे, आता इथे नागरिकांनी चालायचं कसं? तर आमची ही मागणी आहे की हे सगळं मोकळं करावं. हे बघा, इथेही बंद पडलंय, हे बघा, फुटपाथ बंद पडले, तर नागरिकांनी कसं चालायचं? तर आमची मागणी आहे की हे फुटपाथ सगळे ओपन करावेत, जेणेकरून नागरिकांना फुटपाथवरनं कर्वे रोडच्या टोकापर्यंत चालता येईल आणि अख्ख्या प्रभाग 11मध्ये असं पाहिजे. नागरिक प्रशासनाकडे वारंवार तक्रार करत असतात, बऱ्याच वेळा ह्या तक्रारी ॲपवर क्लोज केल्या जातात, पण ऑन the ground फारसा फरक पडत नाही. मी आपल्यासमोर एका टू व्हीलरची तक्रार करतोय, तिसऱ्यांदा मी प्रशासनाकडे ही तक्रार करतोय की ही टू व्हीलर इथनं उचलली जावी आणि यंदा अशी माझी मागणी आहे की नक्की ग्राउंडवर ॲक्शन घडली पाहिजे. आपण पाहतच असाल की प्रभाग 11मध्ये रस्त्याच्या आजूबाजूला ही अडगळ आहे आणि फुटपाथ अडकलेले आहेत, लोकांना रस्त्यावर चालता येत नाही आहे. तर ही सगळी अडगळ काढण्यात यावी ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे फुटपाथ चालण्यायोग्य करावेत अशी आमची मागणी आहे.
इथे तसा नो स्मोकिंग बोर्ड लागला आहे, तसा आमचा अख्खा प्रभाग 11 एरिया हा नो स्मोकिंग व्हावा ही आमची मागणी आहे.